नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आजचा आपला विषय पाहून तुमच्या मनात आलं आलं असेल, वागळे हे काय बोलतायत, त्यांचं डोकं बिकं तर ठिकाणावर आहे का? मी तुम्हाला सांगतो, मी आजचा जो प्रश्न कॉईन केलेला आहे तो अत्यंत विचारपूर्वक कॉईन केलेला आहे. तो माझा निष्कर्ष आहे भाजपचा कालचा पुण्यातला मेळावा बघून. अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस या दोघांच्याही भाषणांनी काल भाजपला मदत करण्याऐवजी महाविकास आघाडीला, विशेषतः शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना मदत केली आहे असं माझं स्पष्ट मत आहे. का ते तुम्हाला सांगणार आहे पुढच्या वीस मिनिटामध्ये, तुम्हाला मी याचं सविस्तर स्पष्टीकरण देणार आहे. पण तुम्ही जर या दोघांची कालची भाषणं ऐकली असतील तर या भाषणात अमित शहांनी आणि फडणवीसांनी दोघांनी स्वतःची पाठ थोपटून घेतली. भारतीय जनता पक्ष हा कसा प्रचंड प्रभावी पक्ष आहे आणि एकदा महाराष्ट्रात पर-, पराभव झाला म्हणजे आम्ही काही हटणार नाही हे आवर्जून सांगितलं. गंमत अशी आहे की अमित शहा जेव्हा भाषण करत होते तेव्हा भाजप कार्यकर्ते उत्साहात असतील आणि नैसर्गिक उत्साहात असतील अशी अपेक्षा होती, पण काल पुण्यात या मेळाव्यामध्ये असं काही वातावरण नव्हतं. अमित शहांना दरवेळेला जोरात बोला, जोरात घोषणा द्या, जोर से बोलिये हे तीन तीन चार चार वेळा सांगावं लागलं. आणि अख्ख्या भाषणांमध्ये तुम्ही बघितलं तर सुरुवातीला घोषणा दिल्या तेव्हा आवाज कार्यकर्त्यांचा अगदी कमी होता, तेव्हा त्यांनी सांगितलं, मध्ये एकदा सांगितलं, नंतर पाच सहा वेळा सांगितलं, शेवटी सुद्धा सांगितलं तुमच्यामध्ये ताकद आहे की नाही, तुम्हाला आत्मविश्वास आहे की नाही, तुम्ही पुढची निवडणूक जिंकणार आहात की नाही, हे वारंवार विचारून त्यांनी कार्यकर्त्यांना उत्साह देण्याचा प्रयत्न केला. पण लोकसभा निवडणुकीतल्या पराभवाने जो फटका बसलाय कार्यकर्त्यांना, मानसिक आणि काही प्रमाणात शारीरिक सुद्धा, कारण कार्यकर्त्यांनी खूप मेहनत केली आहे, त्याला काही फळ आलं नाही आणि त्याला नेते जबाबदार आहेत. त्या फटक्यातून काही कार्यकर्ते बाहेर आलेले दिसत नाहीत. त्यामुळे कार्यकर्त्यांना जागं करण्यासाठी, कार्यकर्त्यांना ढकलण्यासाठी वारंवार प्रयत्न हे अमित शहांना करावे लागत होते. मित्र, आज मी जे काही म्हणतोय की अमित शहांनी आपल्या भाषणाने पवार आणि ठाकरेंना मदत केली, त्याबाबत बोलणार आहे, दोन्ही भाषणांचं विश्लेषण करून.
अमित शहानी आपलं भाषण सुरू केलं. सुरुवातीला त्यात काहीही नवीन मुद्दा नव्हता. खरं तर त्यात पूर्ण भाषणातच काही नवीन मुद्दा नव्हता. ते जोरजोराने बोलत होते, आक्रमकपणे बोलत होते. आपणच कसे श्रेष्ठ, भाजप कसं श्रेष्ठ, मोदी कसे श्रेष्ठ, आपण सगळे कसे श्रेष्ठ, असं गाणं सतत गात होते तार स्वरामध्ये. काय काय मुद्दे आणले त्यांनी? त्यांनी काश्मीरच्या तीनशे सत्तर कलमचा मुद्दा आणला, राम मंदिराचा मुद्दा आणला, काशी विश्वनाथचा मुद्दा आणला, युनिफॉर्म सिव्हिल कोड समान नागरिक कायद्याचा मुद्दा आणला, दहशतवादाचा मुद्दा आणला. एकही नवा मुद्दा नव्हता. त्यांनी असं सांगितलं, मी दोन हजार चौदाला असं म्हटलं होतं, असं ते म्हणाले की भाजप तीस वर्ष या देशात राज्य करणार आहे. मला त्यांच्या आत्मविश्वासाचं नवल वाटतं, कारण दहा वर्षानंतरच भाजपला द्यायचा तो फटका मतदारांनी दिलेला आहे. पण भाजपला काही भान आलेलं दिसत नाही. ते राहुल गांधींवर टीका करण्यापासून काही दूर जात नाहीत, आपली सवय सोडत नाहीत. लक्षात घ्या, भाजपला दोनशे चाळीस जागा मिळाल्या आणि सगळ्या एन डी एला मिळून दोनशे त्र्याण्णव जागा मिळालेल्या आहेत. अमित शहा तीनशे म्हणाले, ते चूक आहे, तीनशेपर्यंत ते पोचलेले नाही आहेत. आणि इंडिया आघाडीला दोनशे बत्तीस जागा मिळाल्या. ते असं म्हणतात इंडिया आघाडीला चाळीसही जागा मिळवता आल्या नाही. पण एक गोष्ट ते विसरले की भाजपच्या किमान साठ जागा ज्या मिळाल्यात भाजपला, त्या हजार ते दोन हजारच्या फरकाने मिळालेल्या आहेत. म्हणजे निसटता विजय आहे, लक्षात घ्या. या साठ जागा जागातल्या तीस जागा जरी भाजपच्या कमी झाल्या असत्या तरी भाजप दोनशे दहावर आला असता आणि एन डी ए सुद्धा दोनशे त्र्याण्णववरून तीस जागांनी कमी आला असता, म्हणजे दोनशे त्रेसष्ट वर आला असता आणि बहुमत मिळालं नसतं एन डी एला, हे लक्षात घ्या. म्हणजे अमित ज्या अमित शहा आम्ही सत्तेवर आलो, आम्ही त्यांना सांगावं लागतंय कार्यकर्त्यांना की आपण सत्तेवर आलोय. कार्यकर्त्यांना काही माहीत नाहीये, माहिती असून सुद्धा जागं करावं लागतंय. म्हणजे एका पर-, परीने अमित शहा हे मान्य करतायत की विरोधकच आक्रमक आहेत. विरोधकांना दोनशे बत्तीस जागा मिळून त्यांची सत्ता न येऊन सुद्धा विरोधकच आक्रमक आहे. आता असं लक्षात घ्या, अमित शहा राहुल गांधींना राहुल बाबा वगैरे म्हणत होते. आता या जुन्या गोष्टी चालायच्या नाही, त्यांना कोणीतरी सांगायला पाहिजे. राहुल गांधी खूप पुढे आलेले आहेत, खूप बदललेले आहेत भारत जोडो यात्रेनंतर आणि ह्या निवडणुकीनंतर, आणि आता ते विरोधी पक्षाचे नेते आहेत. तेव्हा मोदींना जर मान द्यावा असं वाटत असेल त्यांना लोकांनी, तर राहुल गांधींनाही मान द्यायला त्यांनी शिकलं पाहिजे. आता राहुल गांधींना पप्पू बोललेलं चालणार नाही, राहुल गांधींना राहुल बाबा बोललेलं चालणार नाही. असो, पण भाजपच्या जुन्या सवयी काही जात नाहीत. आणि या दोघांच्याही भाषणात अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस या दोघांच्याही भाषणामध्ये या जुन्या खोडी ज्या आहेत भाजपच्या त्या बरोबर बाहेर आल्या. म्हणूनच मला असं म्हणायचं आहे की लोकसभा निवडणुकीतल्या पराभवापासून भाजप काही शिकलेलं नाहीये, अजिबात काही शिकलेलं नाही. काँग्रेसवर टीका करायची, काँग्रेसचा इतिहास खोदून काढायचा, झाला आता दहा वर्ष तुम्ही सत्तेत राहिलात, आता काहीतरी नवीन बोला. लोकसभेला जे बोललात तेच पुन्हा बोलताय तुम्ही, तेही चालणार नाही. लोकांना काही नवीन मुद्दा पाहिजे, तो कुठे आहे? तो कालच्या तुमच्या भाषणात नव्हता. मग आपला आवडता उद्योग अमित शहानी सुरू केला, शरद पवारांवर हल्ला करणं. जोपर्यंत शरद पवार मैदानात आहेत तोपर्यंत आपलं काही चालणार नाही. महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदा ते एकोणीस सत्ता अनुभवली भाजपने. एक लक्षात घ्या, एकोणीसशे पंच्याण्णव साली जेव्हा शिवसेना भाजपचं सरकार बनलं तेही शरद पवारांच्या मदतीने बनलं होतं, हे विसरू नका. शरद पवारांच्या बरोबरचे अपक्ष जे आहेत ते शरद पवारांनी मनोहर जोशींना पुरवले म्हणून हे सरकार बनलं, नाहीतर शिवसेना भाजपचं पहिलं सरकार सुद्धा बनलं नव्हतं. दोन हजार चौदा साली जेव्हा फडणवीस सर सरकार आलं तेव्हा सुरुवातीला शिवसेनेने उद्धव ठाकरेंनी पाठिंबा दिला नव्हता, तेव्हा ॲबस्टेन करून सभागृहामध्ये ते सरकार शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनेच वाचवलं. पण तरीसुद्धा शरद पवार आपल्याबरोबर आले नाहीत. याचा जो काही राग मोदी आणि शहांच्या मनामध्ये आहे तो निवडणुकीच्या वेळेला उफाळून येतो आणि दर निवडणुकीला ते शरद पवारांवर आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसवर टीका करण्याचा उद्योग करतात. मधली पाच वर्ष शरद पवारांशी त्यांचं गुप्तगुप्त चाललेलं असतं, शरद पवारांनी आपल्या बरोबर यावं असे प्रयत्न चालू असतात. मोदी सरकारचे मंत्री बारामतीला भेट देतात, कधी कधी मोदीही जातात, पण निवडणुका आले की त्यांच्या अंगात शरद पवार द्वेष शिरतो आणि ते शरद पवारांवर टीका करायला सुरुवात करतात. मोदींनी बारामतीत जाऊन एकदा एन सी पीला नॅचरली करप्ट पार्टी असं म्हटलं होतं, तुमच्या लक्षात असेल. गेल्या वेळेला सुद्धा अजित पवारावर, अजित पवार जेव्हा शरद पवारांबरोबर होते त्यांच्यावर सत्तर हजार कोटीच्या भ्रष्टाचाराचा आरोप मोदींनी भोपाळच्या भाजप कार्यकर्त्यांच्या सभेत केला होता. काल अमित शहानी नेमका हाच उद्योग केला. अमित शहा त्यांच्या शब्दामध्ये हिंदीमध्ये सांगाय सांगायचं तर शरद पवारांना भ्रष्टाचार का सबसे बडा सरगना असं म्हणाले. म्हणजे भ्रष्टाचारांचा सगळ्यात मोठा सरदार शरद पवार आहेत असा आरोप अमित शहानी केला. आता या आरोपावर चिडायचंही बंद झालंय, संतापायचंही बंद झालंय. शरद पवारचे समर्थक सुद्धा या आरोपावर चिडत नाहीत. म्हणून का सुप्रिया सुळेंनी ताबडतोब हसत हसत असं सांगितलं की शरद पवार जर भ्रष्टाचारांचे सरदार असतील तर मोदी सरकारने त्यांना पद्मविभूषण देशातला दुसऱ्या नंबरचा सर्वोच्च किताब पद्म पुरस्कार का दिलेला आहे? सुप्रिया सुळेंनी बरोबर मुद्दा काढलेला आहे. जर शरद पवारांवर तुम्ही भ्रष्टाचाराचा आरोप करता, त्यांना भ्रष्टाचारांचे सरदार म्हणता, तर मग तुम्ही त्यांना पद्मविभूषण हा किताब का दिलेला आहे याचं पहिल्यांदा उत्तर द्या. अर्थातच भाजपवाले ते देणार नाहीत, याचं कारण त्यांना निवडणुकीच्या तोंडावर शरद पवारांवर आणि उद्धव ठाकरेंवर चिखलफेक करायची आहे, जी त्यांनी काल केली. पण मला कीव येते अमित शहांची, याचं कारण लोकसभा निवडणुकीत आपण का हरलो महाराष्ट्रामध्ये याचं विश्लेषणही त्यांनी धड केलेलं नाही, होमवर्कही नीट केलेलं नाही. लक्षात घ्या, लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष किंवा महायुती का हरली यातलं एक महत्त्वाचं कारण हे आहे की नरेंद्र मोदींनी विचार न करता शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या विरोधात तोंडाचा पट्टा चालवला. उद्धव ठाकरेंना ते म्हणाले की बाळा सावत्र सावत्र ते असं म्हणाले, नकली बेटा, सॉरी माफ करा, सावत्र मुलगा नाही, नकली बेटा असं म्हणाले, असली बेटा नाही आहे, नकली बेटा आहे असं ते म्हणाले. ते लोकांना आवडलं नाही. शरद पवारांना ते भटक भटकती आत्मा वगैरे म्हणाले, ते लोकांना आवडलं नाही. तुम्हाला शरद पवारांचं राजकारण पटो न पटो, शरद पवार गेली पन्नास वर्ष पार्लमेंटरी पॉलिटिक्समध्ये आहे, संसदीय राजकारणामध्ये आहेत, तिथे ते टिकून आहेत, त्यांनी वेगवेगळे प्रयोग केलेले आहेत, ते अनुकूल असतील प्रतिकूल असतील, पण शरद पवारांनी महाराष्ट्रासाठी काहीच केलं नाही हे कुणालाही पटवू शकणार नाही. कालच्या भाषणामध्ये अमित शहा हे नेमकं हेच म्हणत होते. एकदा भटक भटकती आत्मा म्हणून झालं, उद्धव ठाकरेंना नकली बेटा म्हणून झालं, ते लोकांना आवडलं नाही. लोकांनी यांच्या विरोधात मदत दिली लोकसभेला, तरी पुन्हा हे करतायत. मी जे म्हणतोय ना, हे शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना मत मतं मिळवून देणार आहेत, त्यांच्या जागा वाढवणार आहेत, त्यांना मदत करणार आहेत. ते यामुळे लोकसभेपासून काही धडा हे लोक शिकलेले नाहीत, म्हणून शरद पवारांना भ्रष्टाचारांचे सरदार म्हणतायत. शरद पवारांनी महाराष्ट्रासाठी काही नाही केलं अशी टीका ते करतायत. भाजप कार्यकर्ते बसून तिथे टाळ्या वाजवतायत, त्यांना काय पुढचा मागचा विचार करायचा आहे. पण कालच्या सभेने भाजपची शेकडो मतं, लाखो मतं गेलेली आहेत हे लक्षात घ्या. कारण महाराष्ट्रातले सर्वात ज्येष्ठ नेते आहेत शरद पवार, त्यांच्याविषयी त्यांचा पक्ष फोडला, त्यांचं घर फोडलं, उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडला, त्यांचं घर फोडलं, म्हणून त्यांच्याविषयी सहानुभूती आहे. आणि आता विधानसभा निवडणुकीला एक पाऊल पुढे जाऊन तुम्ही शरद पवारांना भ्रष्टाचारांचे सरदार ठरवतात. शरद पवारांबरोबर जे लोक होते, अजित पवार, प्रफुल्ल पटेल पासून सगळे, सुनील तटकरेंबरोबर ज्यांच्यावर भ्रष्टाचारांचे आरोप होते, ते जर तुमच्या मांडीवर बसलेत आता, शरद पवारांवर थेट भ्रष्टाचाराचा आरोप गेल्या दहा वर्षात झालेला नाही. शरद पवारांवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते, शरद पवारांवर गुन्हेगाराशी संबंध असल्याचे आरोप झाले होते एकोणीसशे पंच्याऐंशी साली. भूखंडाच्या श्रीखंडाचाही आरोप केला होता बाळासाहेब ठाकरेंनी, तोही एकोणीसशे पंच्याऐंशी ते नव्वद या दरम्यान. आधीचा आरोप जो आहे राजकारणाच्या गुन्हेगारीकरणाचा तो गोपीनाथ मुंडेंनी केला, त्यानंतर बाळासाहेब ठाकरेंनी केला, त्यानंतर खैराना खैरनार खैरनार गोरा खैरनार तुम्हाला आठवत असेल, उपायुक्त होते महापालिकेचे, यांनी शरद पवारांवर गुन्हेगाराशी संबंध असल्याचे, दाऊदशी संबंध असल्याचे आरोप केले. ते ट्रकभर पुरावे आणणार होते, पण या एकही प्रकरणात विरोधक कोणताही पुरावा देऊ शकले नाहीत आणि तेल लावलेल्या मल्लासारखे, शरीराला तेल लावलेल्या मल्लासारखे शरद पवार पूर्वीच या आरोपातून सुटलेले आहेत. हा इतिहास आहे. आता हा उकरून काढून शरद पवारांना भ्रष्टाचाराचा सरगना म्हटलं म्हणलं याच्यात काय अर्थ आहे? आणि भ्रष्टाचारी जे लोक आहेत महाराष्ट्रातले राजकारणी तुमच्यासोबत बसलेले आहेत. एक तर अजित पवारांपासून सगळे मगाशी मी सांगितल्याप्रमाणे अशोक चव्हाण तर कालच्या सभेच्या व्यासपीठावर होते, एका बाजूला टाकलं होतं त्यांना, प्रतिष्ठेची सन्मानाची काही वागणूक नव्हती, पण तिथे बसलेले होते ज्यांच्यावर आदर्श घोटाळ्याचा आरोप आहे. म्हणजे आदर्श घोटाळ्यापासून ते अगदी इरिगेशन घोटाळ्यापर्यंत आरोप असलेले सगळे आता भाजप बरोबर आहेत आणि तुम्ही शरद पवारांना आरोप करतायत. लोकांनी काय अर्थ घ्यायचा? जर लोकांनी असली टीका लोकसभेला मान्य केली नाही, स्वीकारली नाही, तर आता काय म्हणून स्वीकारतील? भाजपच्या पहिल्या मेळाव्यामध्येच भाजपने आपल्या पराभवाची पायाभरणी केलेली आहे. मित्र हो, लक्षात घ्या. आणि दुसरा मुद्दा, यांच्याकडे मुद्दाच नाही. लाडकी बहीण योजनेचं श्रेय सुद्धा शिंदेकडून, एकनाथ शिंदेकडून खेचून फडणवीसांना देऊ पाहत होते अमित शहा. आपल्या भाषणामध्ये एकदाही त्यांनी शिंदे किंवा अजित पवारांचं नाव घेतलं नाही, हेही लक्षणीय आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे यांना सांगण्यासारखं गेल्या दोन अडीच वर्षातलं काही नाही, कारण पक्ष फोडण्यातच हे बिझी होते ना सगळे. मग सांगणार काय? मग मुद्दा आहे हिंदू मुस्लिम द्वेष पसरवण्याचा, हिंदू मुस्लिम दुही निर्माण करण्याचा, हिंदू मुस्लिम तेढ निर्माण करण्याचा. ती तर करून झाली लोकसभा निवडणुकीपूर्वीच. सात आठ जिल्ह्यांमध्ये यांनी हिंदू मुस्लिम दंगे भडकवण्याचा प्रयत्न केला यांनी किंवा यांच्या समविचारी लोकांनी, पण कुठेही यशस्वी झाला नाही. सर्व कंट्रोलमध्ये आलं. समाज या दंग्यांच्या विरोधात होता. आता विशालगडचं जे प्रकरण घडलेलं आहे तेही माझं असं म्हणणं आहे, पूर्वी मी तुम्हाला सांगितलेलं आहे, विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्रामध्ये हिंदू मुसलमान दंगे घडवण्याचा हा प्रयत्न आहे, तोही यशस्वी झाला नाही. शेवटी अजित पवारांना विशाळगडला भेट द्यायला जावं लागलं. लक्षात घ्या, हिंदू मुस्लिम प्रश्न पेटवायचा म्हणून हे आता उद्धव ठाकरेंवर औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष आहेत उद्धव ठाकरे असा आरोप करतायत. आता याला काय म्हणायचं? म्हणजे उद्धव ठाकरेंना यावेळेला मुस्लिम समाजाने, मराठी मुस्लिम समाजाने विशेषतः मोठ्या प्रमाणावर मतं दिलेली आहेत.
हे कशाने दिलेली आहेत याचा तर भाजपने विचार करायला पाहिजे. भाजपला घाबरून दिलेली आहेत. भाजपपासून उद्धव ठाकरे आपलं संरक्षण करतील असं मुसलमानांना वाटतंय म्हणून दिलेली आहेत आणि कोविडच्या काळातल्या चांगल्या कामगिरीबद्दल दिलेली आहेत. हा विचार न करता उद्धव ठाकरेंना औरंगजेब फॅन क्लबचे मेंबर ठरवायचं. अरे औरंगजेबावरून राजकारण करण्याचे उद्योग तुम्ही वारंवार करतात आणि हे सिद्ध झालंय. आणि आता तुम्ही उद्धव ठाकरेंना मुस्लिम दार्जिने ठरवतात. सगळ्यात गंमत म्हणजे अमित शहांचा अभ्यास कमी पडतो, होमवर्क नाही असं जे मी म्हटलं तिथे पुन्हा दिसलं, कारण पुन्हा त्यांनी किस कसाबच्या बिर्याणीचा दाखला दिला. कसाबला बिर्याणी देण्याची कहाणी खोटी होती असं भाजपचे लोकसभेतले पराभूत उमेदवार उज्ज्वल निकम यांनी वारंवार वारंवार सांगितलेलं आहे. तरी सुद्धा अमित शहा अजून कसाबची बिर्याणी बोलतायत. चाललंय काय यांच्या डोक्यामध्ये? एक तर सॅच्युरेशन आलेलं आहे, स्टॅग्नन्सी आलेली आहे, नवा विचार यांना सुचत नाही, नवं सांगण्यासारखं काही राहिलं नाही, म्हणून जुनेच मुद्दे पुन्हा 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 काढतायत. असं हे बोलत राहतील तर शरद पवार जे बोलतात ते खरं होईल. मोदींनी यावं महाराष्ट्रामध्ये, अमित शहानी यावं, पुन्हा पुन्हा भाषणं करावीत, लोकांचं मनोरंजन होईल आणि लोक काय यांना संदेश द्यायचा तो देतील हे लक्षात घ्या. जसं लोकसभेला झालं की सातत्याने यांनी टीका केली शरद पवारांना उद्धव ठाकरेंवर, त्याचा फायदा महाविकास आघाडीला झाला, त्याचा फायदा पवार ठाकरेंना झाला, तसाच कालच्या मेळाव्यामुळे होणार आहे. कालच्या मेळाव्यात अमित शहानी हे सगळे उद्योग केले. त्याआधी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही तेच उद्योग केले. देवेंद्र फडणवीस खोटं बोलण्यात पटाईत आहेत, पण तेच आपल्या भाषणात लोकांना सांगतायत की खोटं टिकत नाही म्हणून. जे खोटं असतं त्याचं वय मोठं नसतं असं देवेंद्र फडणवीस सांगतात आहेत. यांच्या पक्षाकडे कॉपीराईट आहे खोटं बोलण्याचा मोदींपासून सगळा. आणि आता देवेंद्र फडणवीस आपल्या कार्यकर्त्यांना सांगतायत जे खोटं असतं त्याचं वय मोठं नसतं. अरे आयुष्यभर खोटं बोललात. एकोणीसशे पंचवीस साली संघाची स्थापना झाल्यापासून आजपर्यंत खोट्याशिवाय काही बोललेले नाहीत हे संघ परिवारातले लोक. आणि आता फडणवीसच खोटं बोलू नका असं कार्यकर्त्यांना सांगत असतील तर कार्यकर्त्यांना पटेल कसं? पण त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट, फडणवीस काय म्हणाले, गृहमंत्री आहेत फडणवीस, महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था जपण्याची जबाबदारी त्यांची आहे. ते असं म्हणाले, कार्यकर्त्यांना उत्साह द्यायला, कार्यकर्त्यांना आक्रमक बनवायला, ज्याला बॅटिंग करायची आहे त्यांनी करा, पण हिट विकेट व्हायचं नाही. मला आदेश द्यायला लावू नका, आदेश विचारू नका, मैदानात उतरा आणि ठोकून काढा. म्हणजे मला माहिती आहे याचे दोन अर्थ होतात. फडणवीसना प्रश्न विचारला तर म्हणतील मी क्रिकेटच्या भाषेत बोललो. ही क्रिकेटची भाषा आहे. मैदानात उतरा आणि ठोकून पडा काढा हे कार्यकर्त्यांना सांगणं म्हणजे कार्यकर्त्यांना उचकावणं सुद्धा आहे.
राज्याचा गृहमंत्री जर आपल्या कार्यकर्त्यांना ठोकून काढा असं सांगत असेल तर मला असं वाटतं त्याला गृहमंत्र्याच्या खुर्चीत बसण्याचा नैतिक अधिकार नाही. तुम्हाला काय वाटतं, तुमचे कार्यकर्ते ठोकून काढायला लागले, शब्दाने असेल कृतीने असेल, तर आता विरुद्ध बाजूचे लोक गप्प बसतील? पूर्वीसारखं राहिलंय आता महाराष्ट्रात? लोकसभा निवडणुकीतल्या विजयामुळे महाविकास आघाडीचे लोक खूप आक्रमक झालेले आहेत. त्यांचा प्रचार तुमच्या आधी सुरू झालेला आहे. अमित शहा काल आले, महाविकास आघाडीतले नेते विशेषतः शरद पवार आणि इतर नेते राज्यभर आधीपासूनच फिरतायत. त्यांनी लोकसभा निवडणुकीनंतर फार फार तर आठ दहा दिवसाची विश्रांती घेतली असेल, सातत्याने फिरणं चालू ठेवलंय, उमेदवार शोधणंही चालू ठेवलंय, हे लक्षात घ्या. तेव्हा फडणवीस हे जे बोलतायत ठोकून काढा, हे वैफल्यातून आलेलं आहे. जेव्हा पक्षाचा नेता ठोकून काढा वगैरे ही भाषा बोलतो ना, तेव्हा तो पक्ष हरलेला असतो, हे लक्षात घ्या. या भाषेमुळे फायदा महाविकास आघाडीचाच होणार आहे. महाविकास आघाडीचे कार्यकर्ते अधिक आक्रमक होणार आहेत, हे लक्षात घ्या. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, फडणवीसांना गमजा मारायला खूप आवडतात, आत्मप्रौढी. ते असं म्हणाले की विधान परिषद निवडणुकीत आम्ही महाविकास आघाडीचे वीस आमदार फोडले, वीस हा वीस आमदार, तरी सुद्धा यांना का वाटलं नाही? एकतर एक खोटं, वीस आमदार कुठचेही आकडे मला कोणीही एक्सप्लेन करून सांगावेत की वीस आमदार कुठून फोडले. काँग्रेसचे सात आठ आमदार फुटले आम्हाला माहिती आहे. वीस आमदार नावं देऊ नका, कुठून आणि कसे फोडले आणि त्यांची मतं कुणा कुणाला मिळाली हे एक्सप्लेन करून सांगा. फडणवीसांना माझं आव्हान आहे, काहीही थापा मारायच्या, वीस आमदार फोडले. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या फोडाफोडीच्या राजकारणाविरुद्ध महाराष्ट्राने लोकसभेला कौल दिलेला आहे. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडलात, तुम्ही शिवसेना फोडलीत, लोकांना आवडलेलं नाही, तरी सुद्धा तुम्ही गमजा मारताय की आम्ही वीस आमदार फोडले, आम्ही पंचवीस आमदार फोडले, आम्ही दहा आमदार फोडले. तुम्हाला काही लाज लज्जा आहे की नाही? असंच जर बोलत राहाल तर तुमचा पराभव नक्की आहे, होणारच आहे पराभव महायुतीचा. पण कालच्या पुण्यातल्या मीटिंगने फडणवीसांनी हा पराभव अधोरेखित केलेला आहे. ही विजय विजयाकडे वाटचाल नाहीये, हे खड्ड्यात पडणं आहे, हे पराजयाच्या खड्ड्यात पडणं आहे, हे लक्षात ठेवा. फोडाफोडीचं राजकारण करणं हे तुम्हाला अभिमानास्पद वाटत असेल तर त्या इतकी लाजिरवाणी गोष्ट नाही. महाराष्ट्राला फोडाफोडीचं राजकारण मान्य नाही, हे लक्षात ठेवा, अजिबात मान्य नाही. म्हणून मी म्हणतो की या दोघांच्या अशा प्रकारच्या आगाऊ भाषणामुळे पवार आणि ठाकरे आणि महाविकास आघाडीचाच फायदा होणार आहे. आणखीन एक गंमत बघा, काल फडणवीस काय म्हणाले? काल आपल्या भाषणात फडणवीस म्हणाले की मुख्यमंत्री महायुतीचाच बनेल. याआधी फडणवीस काय म्हणत होते? आम्ही एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालीच ही निवडणूक लढवणार विधानसभेची. मग जर तुम्ही एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली विधानसभेची निवडणूक लढवणार असाल तर मुख्यमंत्री महायुतीचा बनेल सांगायची काय गरज आहे? एकनाथ शिंदेच बनतील असं का तुम्ही सांगत नाही? याचा अर्थ असा आहे की भाजपच्या नेत्यांच्या डोक्यामध्ये भलतंच काही चाललेलं आहे, लक्षात घ्या. आणि हे भलतं काय आहे हे मी तुम्हाला सांगतो. कालच टाइम्स ऑफ इंडियात बातमी होती की भाजपच्या डोक्यात असं चाललेलं आहे की आपल्याला शंभर जागा मिळाल्या तर मुख्यमंत्रीपद भाजपकडे आलं पाहिजे. एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री करता कामा नये. अजित पवारांना त्यांनी आधीच बाजूला ढकललेलं आहे, अडगळीत टाकलेलं आहे. त्यामुळे आता महायुतीचा मुख्यमंत्री होईल असं म्हणतायत, एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री होतील असं सांगत नाही आहेत. भाजपच्या कार्यकर्त्यांना हे किती कळलं हे मला माहीत नाही, पण राजकीय विश्लेषकांच्या हे निश्चितपणे लक्षात आलेलं आहे. हा भाजपचा डाव चाललेला आहे. पण मला असं वाटतं अशा प्रकारची भाषणं अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस करत राहिले तर मुख्यमंत्रीपद वगैरे फारच दूर राहिलं, बहुमत सुद्धा मिळणार नाही. भाजपला शंभर जागा सोडा, साठ सत्तर जागा मिळतील की नाही ही शंका आता राजकीय पोलस्टर्स व्यक्त करतायत. ही शंका खरी ठरेल. म्हणजे पूर्ण भाजप, अजित पवारांचा पक्ष आणि एकनाथ शिंदेचा पक्ष मिळून शंभर ते सव्वाशे पर्यंत पोहोचणार नाही असा अंदाज व्यक्त केला जातोय. अर्थात निवडणूक अजून लांब आहे, तीन महिने लांब आहे. राजकारणामध्ये आठ दिवसाचा कालावधी सुद्धा मोठा असतो. त्यामुळे जरी कौल हा महाविकास आघाडीच्या बाजूने असला तरी कोण कसं वागतोय, भाजपने सुरुवातच रॉंग फुटवर केलेली आहे, चुकीची केलेली आहे. या अमित शहा आणि फडणवीसांच्या भाषणामुळे भाजपची अडचण होणार आहे. महाराष्ट्रातले मतदार अधिक दूर जाणार आहे. अजून तरी डोक्यात प्रकाश पडू द्या. महाराष्ट्रातल्या ज्येष्ठ नेत्यांवर वाह्यात टीका करणं लोकांना मंजूर नाही, हे अमित शहा तुम्ही लक्षात ठेवा. हा गुजरात नाही, हा महाराष्ट्र आहे. मराठी माणसाला स्वाभिमान महत्त्वाचा आहे. स्वाभिमान हा एकच मुद्दा घेऊन तो भाजपचा पराभव करू शकतो, हे विसरू नका. मित्रो, आज इथेच थांबतोय. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. मी जेव्हा जेव्हा लाईव्ह येणार तेव्हा तेव्हा तुम्हाला आगाऊ इंटिमेशन येऊ शकतं, पण त्यासाठी तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. सबस्क्रायबर व्हा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ व्हायरलसुद्धा करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.